एका महिलेची हत्या करून जबरी चोरी करणाऱ्या आरोपीला अडीच महिन्यानंतर गुन्हे शाखा कक्ष दोन पनवेलच्या पथकाने अथक मेहनत घेऊन ताब्यात घेतल्याने या खुनाची उकल झाली आहे. ही पनवेल तालुक्यातील वलप गावामध्ये घडली होती. पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीतील वलप गावातील संगीता राजेंद्र आगवणे या खाजगी शिकवणीचे क्लास संपवून घरी पायी चालत जात असताना कोणीतरी अज्ञात आरोपी इसमाने जबर चोरी करण्याच्या उद्देशाने त्यांचा गळा आवळून खून करून त्यांच्या अंगावरील सोन्याचे मंगळसूत्र, कानातील झुमके, सोनसाखळ्या, पोको कंपनीचा मोबाईल आणि पर्स असे एक लाख पंच्याण्णव हजार आठशे पन्नास रुपये किमतीचे ऐवज चोरी करून नेले होते. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पनवेल तालुका पोलिसांचे पथक तसेच गुन्हे शाखा कक्ष दोन पनवेलचे पथक समांतर करत होते. या गुन्ह्याचा तांत्रिक तपास करत असताना परिसरातील वेगवेगळ्या राज्यातून आलेल्या कामगारांची आणि लोकांची माहिती घेतली असता यातील एक इसम हा या घटनेनंतर मध्य प्रदेशला निघून गेल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांचे एक पथक त्या ठिकाणी रवाना झाले आणि त्यांनी तेथून आरोपी नामे शरद घनश्याम साहू याला ताब्यात घेतले असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानुसार त्याला पनवेल येथे आणण्यात आले आहे.